1.5.
1,05,000 किंमत सांग. किती दातामध्ये आहे?
आजच आहे.
हा दातामध्ये आहे. चाललेले आहेत ना कामाला? तर मित्रांनो, संपूर्ण चाललेले कामाला आहेत. तो पलीकडे तुमचं आहे का? त्याची काय सांगली किंमत? नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. तर दर गुरुवारी मित्रांनो परभणीचा खंडोबा बैल बाजार असतो. तर तुम्हाला या बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो. संपूर्ण बैल बाजाराची काय किंमत आहे तर तुम्हाला मी Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल द्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. ही दावण मित्रांनो परभणीच्या बैल बाजारामध्ये खूप मोठी दावण असते मित्रांनो. या दावणीची काय बैलाची किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. का का नाव काय तुमचं?
अनिल बाळासाहेब देशमुख.
गाव कोणतं आहे तुमचं?
मिरकेल.
तर एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
909628 7677.
हां. तर मित्रांनो, या दावणीचे खूप चांगले दर दर गुरुवारच्या बाजारामध्ये या दावणीला खूप चांगले बैल असतात. कधीतरी तुम्ही परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये भेट द्या, खूप चांगली दावण असती. काका, याची काय किंमत सांगली थोडीशी?
द्या परिचय.
हा,
परिचय द्या म्हणून.
याची काय किंमत सांगली?
यायची होय. मी सांगितली 170.
1,70,000 किंमत सांगायला मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
सहा सात आता.
सहा सहा दातामध्ये आहे. कामाला चाललेले आहेत ना संपूर्ण? ते ह्या गोळ्याची काय किंमत सांगली?
याची 160.
1,60,000 का? ते किती दातामध्ये आहे?
दोन दात, चार दात.
चाललेले आहेत ना काका संपूर्ण कामाला? या जोडीची काय सांगली?
चाललेले आहेत. याची 145.
मित्रांनो, 1,45,000 किंमत सांगली या जोडीची. तर मित्रांनो, या दावणीची संपूर्ण बैल गॅरंटीची भेटतात तुम्हाला. तुम्ही कधीतरी येऊन भेट द्या. कॉन्टॅक्ट पण नंबर दिलेला आहे. काय याची काय किंमत सांगली?
याची 160.
हा, 1,60,000 किंमत सांगली. किती दातामध्ये आहे?
हे कडदात.
कडदातामध्ये आहेत मित्रांनो. तर संपूर्ण कामाला चाललेली आहे गोरी आहे, चांगली आहेत मित्रांनो. याची काय किंमत सांगली का?
याची 135.
1,35,000 किंमत सांगायला. तर ते सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. तर खूप पाहू शकता या संपूर्ण या दावणीच्या बैलाची किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. तर कोणा आवडत असेल तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
त्याची 1.60 सांगायचं.
घेतली.
दोन दोन दात.
नाही, कोणकडे गेले सांग.
सुटलं फायनल.
तर मित्रांनो पाहू शकता समोर या परभणीचा खंडोबा बैल बाजाराचा लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता. किती माल दादा?
36 सांगायला, सुटला 32 ला.
हा, 36 सांगायला मित्रांनो, 32,000 पर्यंत सोडणार आता. पाहू शकता तुम्ही. घेईल का?
मामा गेला पळून.
तो नाव काय तुझं?
शेख दस्तगीर.
तर तुझा फोन नंबर सांग.
9834628190.
काय म्हणले किंमत त्याची?
36,000.
36,000 सांगायला मित्रांनो.
40 नाही सांगायचे, 36.
36,000 सांगायला तर 32 पर्यंत सोडायला ना?
हा, 32 ला सुटलं.
32 पर्यंत सोडायला तर ठीक. मग काय झालं? तुझी काय सांगितलं?
त्याची 1.5.
1,05,000 किंमत सांग. किती दातामध्ये आहे?
आजच आहे.
हा दातामध्ये आहे. चाललेले आहेत ना कामाला? तर मित्रांनो संपूर्ण चाललेले कामाला आहेत. तो पलीकडे तुमचं आहे का? त्याची काय सांगली किंमत? जोडी का एकला आहे?
जोडी जोडी.
या जोडीची काय सांगली?
त्याची 21.
1,20,000 का? तर मित्रांनो 1,20,000 सांगायला तर किती दातामध्ये आहे? सहा सहा दातामध्ये आहे का? कामाला चाललेले आहेत ना काका संपूर्ण? हे तुमची जोडी आहे का?
तर पाहू शकता मित्रांनो, ही जोडी खूप चांगली आहे. त्याची काही किंमत काय सांगाल का? सांगाल मित्रांनो, पाहू शकता. तर तुम्हाला संपर्क कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. 9,000 किती दातामध्ये का काय? 6-6 दातामध्ये का? तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगली बैल आली आहे परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही खंडोबा बैल बाजारामध्ये खूप चांगली जोडी आलेली आहे मित्रांनो. तर बाबा नाव काय तुमचं?
धोंडी भवानीराव शिंदे मुंबर.
तर काय किंमत सांगली या जोडीची?
1.5.
1,05,000 सांगायला मित्रांनो. देवणीमध्ये येते का हे? देवणीमध्ये येते.
वानेरे.
तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगली आहे. किती किंमत सांगली म्हणजे?
हा, 1,05,000.
किंमत किती म्हणली? 1,05,000 किंमत सांगायला. तर किती दातामध्ये आहे?
आदत.
हा दातामध्ये आहेत मित्रांनो. कामाला चाललेले आहेत ना? तर मित्रांनो कामाला चाललेले आहेत, तुम्ही पाहू शकता समोर. तर कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा काका तुमचा.
80 80 55 40 71 12.
हा, तर शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुम्ही या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही पाहू शकता आदत गोरी आहेत मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता खूप चांगली जोडी आहे. कोणाची काका तुमची का? बाबा तुमची आहे का? बाबा नाव काय तुमचं?
कवडे खरबड मसला
गाव कोणतं आहे? तर काय सांगायला जोडीची किंमत?
9,000.
9,000 सांगायला मित्रांनो. किती दातामध्ये आहे? दाते आलेले मित्रांनो पाहू शकता. 9,000 किंमत सांगायला. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता परभणीचा.
फोटो काढ द्या, फोटो काढ.
ए तू युट्यूबला चालले रे.
कोणत्या एकाला फोड वाटत नाही ना बैलाचं काय म्हणाले?
अरे अरे बा, तू 1 लाखाला इकर मग एक राहणार मग.
हं.
हार रे, जाऊ दे.
नाही बाबा, म्हणलं तुम्हाला.
तर मित्रांनो पाहू शकता बैलाचा लाईव्ह शोधा आपल्या Akash Suryawanshi YouTube channel तुम्ही पाहू शकता.
जाऊ द्या मग, जाऊ द्या, राहू द्या.
अरे पिकिल्या तू मर.
नाही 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 नाही
झोपीच्या गोळ्या खाऊ नको रे.
नाही नाही ना म्हणलं ना.
शिवाय हे माणसं लय वेगळी एक बा एक.
जाऊ द्या, जाऊ द्या. नाही काय मी नाही, डोळे नाही उघडे.
डोळे उघड. अरे हे माणसं लय
वासू द्या ना, एक काय फुकट देणार का? एक आता दोन्ही पण नाव मग म्हणता.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता. दादा तुझे आहेत का? नाव काय भाऊ तो?
मो जब्बी.
तर काय किंमत सांगितली जोडीची?
हे जोडी सांगितले 21.
1,21,000 किंमत सांगेल का? तर किंमत कमी जास्त होईल दादा. तर तुझा फोन नंबर सांगेल.
98 50 99 63 52.
हा हा हा. तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. की दाती आहे?
6.
7 दाती का? संपूर्ण कामाला चाललेली आहेत ना? तर मित्रांनो संपूर्ण कामाला चाललेली चांगली जोडी आहे. तर पुन्हा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. नंबर पण दिलेला आहे. खूप मोठ्या मापाच्या जोडी आले आहेत मित्रांनो परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये, बैल बाजारामध्ये. काका तुमची आहे का?
हो, आपलेच आहे.
तर नाव काय तुमचं?
इज्जत खान सुभेदार खान.
तर काय सांगा जोडीची किंमत या?
यांचे 1.80.
1,80,000 किंमत सांगायला. तर देवणीमध्ये येते का?
हा, देवणीमध्ये.
देवणीमध्ये येते मित्रांनो. तर किती दातामध्ये आहे?
दाती नेमकेच आलेत.
नेमके चालले आहेत का?
हो.
तर एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
7620 511 581.
हा, तर किंमत कमी जास्त होईल ना?
होईल ना कमी.
तर मित्रांनो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली जोडी आहे, संपूर्ण कामाला चाललेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता खूप मोठा परभणीचा बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर तुमची जोडी का?
पलीकडे नाही, एकच
एकच आहे का? तर पाहू शकता मित्रांनो, काय सांगली किंमत याची?
50,000
50,000 किंमत सांगायला मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
जुटलेलं आहे.
धुतलेली आहे का? चाललेली आहे संपूर्ण कामाला?
हो.
तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एकदा नंबर सांगतो.
9158355190.
तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. पाहू शकता खूप चांगला बैल आहे, एकला आहे. एकला कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता परभणीच्या बैल बाजारामध्ये खूप चांगल्या देवणी गोऱ्याच्या जोडी आलेल्या आहेत मित्रांनो. तर नाव काय तुझं?
विश्वदीप सतीशराव शिंदे, सनपुरी.
गाव कोणतं आहे? तर काय किंमत सांगायची जोडीची?
115.
1,15,000 किंमत सांगायची. संपूर्ण कामाला चाललेली आहे ना?
हो.
तर एकदा तुझा फोन नंबर सांग.
9325 99 86 63.
हां, ठीक आहे मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली बैल जोडी आहे, संपूर्ण कामाला चाललेली आहेत मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये खिलारी पण जोडी आलेली आहेत मित्रांनो. तुमची आहे ना? तर नाव काय तुमचं बापू?
अंबाजी.
गाव कोणतं आहे?
वाघी, वाघी बोबडी.
तर काय किंमत सांगायची या जोडीची?
70,000.
70,000 किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता खिलार जोड आहे. किती दातामध्ये आहे?
दाताला नाही.
दाते आले नाहीत का? अवधा दात का?
हो जा.
चाललेले आहेत ना संपूर्ण कामाला?
हो, सगळ्याला आवताला उघडे आवतला लावून पाहिजे.
हा, तर शांत आहेत ना एकदम?
हो, शांत आहे, शांत.
डोत नाहीत ना? तर मित्रांनो पाहू शकता एकदम शांत आहेत.
नाही.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही बाबाचा नंबर माहिती आहे तुम्हाला? फोन नंबर माहिती आहे का? तर फोन नंबर माहीत नाही मित्रांनो. पाहू शकता खूप चांगली जोडी आहे. खिल्लारमध्ये, म्हसूरमध्ये येते का खिल्लारमध्ये येते? खिल्लारमध्ये येते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
म्हणजे आता मोबाईल होत नाही का?
तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगल्या जोडी आलेल्या आहेत परभणीच्या बैल बाजारामध्ये. पाहू शकता तुम्ही. देवणी पण गोरी जास्त आलेली आहेत मित्रांनो.
येतो ना, ते काढून घ्या ना कडीला.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता समोर गोऱ्याचा सौदा लाईव्ह सौदा पाहू शकता आपल्या आकाशवाणीच्या युट्यूब चॅनलवर.
काढ भाऊ, काढ काय काढ, शेतकऱ्याचं काढ जाय.
काका नाव काय तुमचं?
भाले भाले नागनगाव.
तर गाव कोणतं आहे तुमचं? तर काय सांगायची जोडीची किंमत या?
यायचे सांगाल एकदा.
1,10,000 किंमत सांगायला. तर किती दातामध्ये आहे?
हा, दोन दोन दात.
दोन दोन दातामध्ये आहे. आणि कामाला चाललेलं ना काका संपूर्ण?
हा, कामाला लावून देऊ, कोळपेला अवताला.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9579022192.
तर मित्रांनो शेतकरी मित्रांनो या नंबर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली जोडी आहे.
सोडीत मोकळे. हा,
पाहू शकता मित्रांनो एकदम शांत, एकदम शांत आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
अहो असू दे ना, दिसतो ना आपण, आपण काय चोर थोडीच आहे, जाऊ दे.
तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगले शांत, एकदम शांत गोऱ्या जोडी आहे.
काय इकडे टाक भाऊ, या टाक.
हो. तर मित्रांनो, पाहू शकता परभणीच्या बैल बाजारामध्ये गोरे पण आलेले आहेत. तुमच्या तर नाव काय तुमचं? नाव काय?
अशोक डेबते.
तर गाव कोणतं आहे तुमचं काका?
रायखेडा.
तर काय किंमत सांगली गोऱ्याची?
25,000.
25,000 किंमत सांगायला. तर किती वर्षाचं आहे?
2 वर्ष.
2 वर्षाचं आहे का? दाती आले काय?
आदत आहे.
आदत आहे का? आदत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. काय किंमत सांगली याची का?
25,000.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
88 88 98 98 74.
हो. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, गोरा आहे, काळ्या कलरचा गोरा आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट पण नंबर पण दिलेला आहे. शांत आहे ना का?
शांत आहे.
एकदम शांत आहे. कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरानमध्ये येते का?
नाही, लाल कंद.
लाल कंधारमध्ये येते मित्रांनो. तर काय किंमत सांगली याची?
90.
90,000 सांगायचं मित्रांनो. नाव काय तुझं?
पवन भालेराव.
गाव कोणतं आहे?
गुंडा.
तर फोन नंबर सांग होतोय आता.
9975409601.
तर काय किंमत म्हणली याची?
90.
90,000 किंमत सांगली. किती दाती आलेली आहे?
4 4 10.
कामाला चाललेले आहे ना संपूर्ण?
हो.
तर मित्रांनो, तुम्हाला फोन नंबर पण दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली जोडी आहे. लाल कंधारमध्ये येते का? लाल कंधारामध्ये येते मित्रांनो, गोरी आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगली मोठी दावण आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ परभणीच्या बैल बाजाराचा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. जास्त करून शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे, त्यामुळे तुम्ही जास्त करून शेअर करा. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
नंबर आहे.